मुंबईतील 9 विधानसभा मतदारसंघात महिलांसाठी आरक्षित जागांची संख्या अधिक आहे. बऱ्याच पुरुष उमेदवारांसाठी प्रभागच राहिला नाहीये. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आरक्षण सोडत जाहीर झाली आणि त्यानंतर 227 प्रभागांचे अंतिम चित्र स्पष्ट झालंय. महिलांसाठी 50% आरक्षण असूनही काही विधानसभा मतदारसंघांमध्ये अपेक्षेपेक्षा अधिक जागा महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत आणि त्यामुळे अनेक पुरुष इच्छुकांच्या प्रभागांसह त्यांच्या आजूबाजूच्या जागाही महिलांसाठी आरक्षित झाल्या आहेत. त्यांना उमेदवारीची संधीच उरलेली नाहीये आणि म्हणून काही मतदारसंघांमध्ये पुरुष उमेदवारांसमोर प्रभाग शोधण्याचं मोठं आव्हान राहिलंय. तर शीव कोळीवाडा मतदारसंघात 5 प्रभाग महिलांसाठी आहेत. वरळी मतदारसंघात 7 पैकी 5 प्रभाग महिलांसाठी आहेत. बोरिवली मतदारसंघात 6 प्रभाग महिलांसाठी आहेत. दहिसर मतदारसंघात 6 पैकी 5 प्रभाग महिलांसाठी आहेत. तर घाटकोपर पश्चिम मतदारसंघात 6 पैकी 5 प्रभाग हे महिलांसाठी आहेत. आणि सोबतच भांडूप मतदारसंघ आहे, त्यामध्येही 5 पैकी 4 प्रभाग महिलांसाठी आहेत.